दिल्लीतील स्फोटाच्या प्रकरणातून एक मोठी बातमी समोर येते. दिल्लीतील लाल किल्ला स्फोटाच्या तपासात आणखी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या राज्य तपास संस्थेने आणि विशेष ऑपरेशन्स ग्रुपने पुलवामा येथील रहिवासी तुफैल अहमदला अटक केली आहे. तुफैल हा एक इलेक्ट्रिशियन असून तो एक औद्योगिक वसाहतीत काम करतो. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली आहे. बॉम्बस्फोटाच्या मॉड्यूलमध्ये तुफैलची भूमिका पूर्वीच्या विचारापेक्षा मोठी असू शकते असं देखील सूत्रांनी म्हटलंय. तुफैल कोणाच्या संपर्कात होता, त्याच्या कारवाया काय होत्या, दिल्ली बॉम्बस्फोटाच्या कटात त्याचं काय योगदान असू शकतं याचा सखोल तपास आता यंत्रणेमार्फत केला जातोय. आता पोलीस आणि तपास संस्था तुफैल विरुद्ध सर्व पुरावे गोळा करतायत. दिल्ली बॉम्बस्फोट कटात सहभागी असलेल्या प्रत्येक मोठ्या आणि किरकोळ घटकाचा देखील पर्दाफाश केला जातोय. येत्या काही दिवसात पोलीस त्याच्या संपर्काची, फोन रेकॉर्डची आणि कारवायांची अधिक चौकशी करणार आहेत. यामुळे बॉम्बस्फोटामागील सत्य आणि त्यात सामील असलेल्या नेटवर्कचा उलगडा तर होईलच. दरम्यान आत्मघाती हल्ला करणारा उमर नबी हा वैद्यकीय शिक्षण घेणारा एक विद्यार्थी होता. तो अल फलाह विद्यापीठात एक सहाय्यक शिक्षक म्हणून काम करत होता. त्यांचे सहकारी डॉक्टर मुझफ्फर आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांनाही संशयित म्हणून अटक करण्यात आली आहे. स्फोटके आणि शस्त्रे देखील जप्त करण्यात आली आहेत. संपूर्ण प्रकरण हे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी जोडलं असल्याचं मानलं जात आहे. मग दिल्लीतील लाल किल्ला स्फोटाच्या तपासात आता आणखी एक महत्वाची बातमी ही समोर आली आहे आणि पोलिसांना याचा तपास करताना यश मिळत आहे.